दहावी बोर्ड आणि बारावी बोर्ड परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनाच निकालाची उत्सुकता असते असं नाही, तर घरातील सर्व घटकांना किंवा समाजातील अनेक घटकांना त्याबद्दल उत्सुकता असते. आणि याचाच फायदा घेऊन काही यूट्यूबवर बातम्या देत आहेत की दहावी आणि बारावीचा निकाल जाहीर झाला, आपण या या वेबसाईटवर जाऊन पहा, तुम्हाला निश्चित तुमचा निकाल पाहायला मिळेल, की ज्यामध्ये तुम्ही तुमचा एक्झाम सीट नंबर आणि आईचं पहिलं नाव जर टाकलं तर तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळेल. किंवा गुगलवर जर तुम्ही काही सर्च करायला लागला तर तुम्हाला तिथंही काही न्यूज ह्या पाहायला मिळतील, बातम्या, की ज्यामध्ये दहावी आणि बारावीचा निकाल या तारखेला लागणार आहे, लाग-, लागलेला आहे, किंवा अन्य काही गोष्टी त्यामध्ये आपणाला वाचायला मिळतील. आणि ह्या सगळ्याला वैतागून महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे जे अध्यक्ष आहेत त्या अध्यक्षांनी एक निवेदन काढलेलं आहे की जे Maharashtra State Board of Secondary Higher Secondary एज्युकेशनच्या वेबसाईटवर जर गेला तर तुम्हाला तिथं ते पाहायला मिळेल. म्हणजे दहावी आणि बारावीच्या निकालाच्या बाबतीमध्ये ज्या अफवा पसरवल्या जात आहेत या मल्टीमीडियाच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्यावर विश्वास ठेवू नका असं त्यांनी सांगितलेलं आहे. जर निकाल जाहीर व्हायचा असेल तर किमान चोवीस तास अगोदर किंवा सेम डेला, म्हणजे आज निकाल जाहीर करायचा आहे असं त्यांना बोर्डाला वाटत असेल तर सकाळी सहाच्या न्यूजला, रेडिओ न्यूज असेल किंवा टी व्ही न्यूज असेल, बातमी तुम्हाला ऐकायला मिळेल आणि दुपारी तो ऑनलाईन पद्धतीनं जाहीर झालेला असणारा आहे. एक लक्षात घ्या, सर्वात प्रथम बारावीचा निकाल ऑनलाईन पद्धतीनं लागेल आणि त्यानंतर मग दहावीचा निकाल लागणारा आहे. गेल्या वर्षीच्या तारखा ज्या तुम्हाला कदाचित माहिती असतील त्या तारखांचा विचार जर केला तर त्या तारखांच्या आसपासच निकाल साधारणतः लागेल, यापेक्षा वेगळं काही असणार नाही. त्यामुळं अफवावर विश्वास न ठेवता बोर्डाची जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर प्रत्यक्ष त्या विद्यार्थ्यांनी जाऊन दररोज अपडेट घेणं गरजेचं आहे. त्यामुळं निकाल लागला कुणाच तरी ऐकून या ऐकू बातमीवर किंवा अफवावर कसलाही विश्वास ठेवू नका. ठीक, धन्यवाद.